शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवारी 14 रोजी महिला बचत गटांना अर्थसहाय्य व विविध वस्तू वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या शुभहस्ते महिला बचत गटांना धनादेश व चूल वाटप वितरित करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी खासदार सदाशिव लोखंडे, प्रशांत लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वावर विश्वास ठेवत रवी जाधव यांनी शिवसेना शिंदे गटात तर चिराग नन्नवरे यांनी कार्यकर्त्यांसोबत युवा सेनेत जाहीरपणे पक्षप्रवेश केला. याप्रसंगी संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार, युवा नेते प्रशांत लोखंडे, जिल्हाध्यक्ष कमलाकर कोते, ओबीसी मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रकाश चित्ते, युवा सेना प्रमुख शुभम वाघ, उपजिल्हा प्रमुख महिला आघाडी सौ राजश्री होवाळ, जिल्हा संघटक दादासाहेब कोकणे, तालुका प्रमुख प्रदीप वाघ, तालुका प्रमुख संतोष डहाळे, शहर प्रमुख दीपक चव्हाण, शहर प्रमुख उमेश पवार, नगरसेविका वैशाली चव्हाण, माजी नगरसेवक दत्तात्रय साबळे, जिल्हा संघटक सुभाष जंगले, शुभम ताके, गणेश भिसे, बीजेपी प्रदेश उद्योग आघाडी प्रदेश उपाध्यक्ष सुरेश आसने आदी उपस्थित होते.
रोटे या ठिकाणी खास करून मी उल्लेख करेन रवींद्र जाधव साहेब आणि ह्या ठिकाणी खास ह्या ठिकाणी चिराग ननावरे ह्या दोन आणि अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. महिलांचा कार्यक्रम आहे, महिला बचत गटांचे कार्यक्रम करत असताना पक्षप्रवेश देखील आपण ह्या ठिकाणी केला. आपल्याला ठाऊक आहे, नवीन पार्लमेंट झाल्यानंतर देशाचे पंतप्रधान 28 तारखेला ज्यावेळेस पहिलं अधिवेशन झालं दिल्लीमध्ये, तर 33% महिलेला पहिलं लोकसभा आणि विधानसभेने रिझर्वेशन देण्याचं काम पंतप्रधान महोदयांनी केलं. आपण सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. आम्ही लोकसभेमध्ये सर्व खासदार उपस्थित होतो, त्यावेळेस लोक सर्व खासदार आपसात चर्चा करायचे. 33% 29ला आता रिझर्वेशन होईल, त्यावेळेस देशामध्ये 33% महिला लोकसभेमध्ये असतील, राज्य ह्या ठिकाणी विधानसभेमध्ये असतील, परंतु लवकरात लवकर ते 50% होणार आहे. ताई, त्याचं कारण आहे की 33% नवीन मतदारसंघ होतात त्यावेळेस रिझर्वेशन, पण 33% महिला, ज्या महिला चांगलं काम करू शकतात, चांगलं लोकांशी संपर्क आहे, त्यांना कोणी हाकलू शकत नाही किंवा घालू शकत नाही. करतील का? हिंमत आहे का कुणाची? चांगलं काम करण्याची संधी या ठिकाणी निर्माण झाल्यानंतर ज्या ज्या महिलेने चांगलं खासदार आमदार म्हणून काम केलं, त्यामुळे ओपन झाल्यानंतर पण त्या महिलेला संधी मिळेल आणि त्या संधीमुळे 50% पेक्षा जास्त विधानसभे आणि लोकसभेमध्ये महिला त्या ठिकाणी नवीन निवडून येण्याची भूमिका आहे. म्हणून मी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा आपण स्वागत केलं पाहिजे. अनेक वर्ष लोकांची मागणी होती आणि हे मागणी करत असताना विधानसभा लढवली. त्यावेळेस कार्यकर्ते आपल्याकडे नगर जिल्ह्यामध्ये अनेक कार्यकर्ते आहेत, महिलांचे मतं पाहिजे पण महिला कार्यकर्त्या नव्हत्या. मग आमच्या ज्यावेळेस मी उमेदवार होतो 95ला, 90ला हरलो मी, पण 95ला मी ज्यावेळेस आमदार झालो त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेस कार्यकर्ते म्हणून माझी मंडळी आणि सर्व कार्यकर्त्यांच्या मंडळी या ठिकाणी त्या प्रचाराला गेल्या. आणि आता महिला बचत गट त्यावेळेस मी 95ला आमदार झाल्यानंतर मी कर्जत जामखेडमध्ये 400 महिला बचत गट केले आणि मला ते शिवाजी त्या महिला बचत गटाचंच काम बघत होता मी 15 वर्ष असताना. आम्ही महिला बचत गट केले, त्यांनी बीसी टाईप बचत गट चालवले. आता बीसी ह्याच्यासाठी मी बोलतो की 10 जणी महिला आहे, 100-100 रुपये काढले, 1000 रुपये झाले, कोण 1000-1000 काढले, 10,000 झाले. आता हे 10,000 रुपये पैसे कुठं द्यायचे? मग एका महिलेने दुसऱ्या महिलेला व्याजाने द्यायचे की 2% व्याज आहे का? बरोबर आहे का नाही? का तुम्ही व्याजाने देतच नव्हते? देत होते ना. पण हे लाख झाले, 2 लाख झाले, एकाच महिलेने ते पैसे डुबून टाकले, पैसेच दिले ना, महिला बचत गट बंद झाला. आता महिला बचत जर गट बंद झाला, आता महिला जे पैसे घेणारे भांडणखोर पण आहे, आता बोलता येणार ना, पैसे दे दे काय करणार आहे, त्यामुळे ते महिला बचत गट बंद झाले. आम्ही त्यावेळेस महिला बचत गटाला गाया देण्याची भूमिका, मी पहिला आमदार आहे कर्जत जामखेडचा, त्या ठिकाणी महिला बचत गटाला आम्हाला गाया दिल्या आणि त्या त्या गाया आम्ही दिल्या. त्यावेळेस त्या महिलेनी 100% स्टेट बँक ऑफ इंडियाचं आम्ही कर्ज घेतलं. त्यावेळेस मला शिवाजी आपण किती दिलं, कोटी रुपये कर्ज दिलं होतं महिला बचत गट गायांना? 5 कोटी रुपये दिलं होतं. 100% त्या महिलांनी परत पैसे भरले. आता इथे महावीचे अधिकारी आहेत आणि सरकार आणि बँकेला देखील कळालं, माणसाला कर्ज दिलं तर भांडणच करतो. काय बोलत, तुमच्या बापाचे पैसे आहेत का? पतसंस्थेला शिव्या देतो, कर्ज घेईपर्यंत लय गोड बोलतो आणि कर्ज घ्यायला भांडण करतो. आता हे बँकवाल्याला कळालं, पुढाऱ्याला कळालं, सरकारला पण कळालं की हे पैसे जातात कुठं. आता कर्ज मिळालं की दारू पितो, मटण खातो, कुठं काय काय करतो आणि कर्ज संपल्यावर पुन्हा टेन्शन मध्ये येतो. तो टेन्शन मध्ये आला, त्याचं कुटुंब टेन्शन मध्ये येतं. आणि म्हणून नॅशनल बँक असतील, कोऑपरेटिव्ह बँक असतील, पतसंस्था असतील, ते कर्ज द्यायला त्या महिलेला तयार झाला. आणि महिलांना जर कर्ज जर दिलं तर मला असं वाटतं ती महिलाला पुरुषाला पण झोपून देत नाही, नवऱ्याला झोपून देत नाही, वडिलांना झोपून देत नाही, मुलाला झोपून देत नाही. अरे बोल कर्ज झालं, बँकेचा फोन आला होता, आता पैसे भरावेच लागतील. आणि ते पैसे बँकेला वेळेवर पैसे भरण्याची भूमिका आपण महिला म्हणून कर्ज देताना बँकेला आपण देतो. आपल्याकडे काय गट आहे का असे शेती गट?
तर शेती गटाला आम्ही एक 50% सबसिडीवर शेती गटाची लागवड करणार आहे. सेंद्रिय शेतीपासून उत्पन्न केलेल्या जे भाजीपाला आहे त्याला आपण कोल्ड स्टोरेजच्या रूपाने 22 शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपण 22 cold storage, solar cold storage दिलेले आहे. त्यामध्ये आपण श्रीरामपूरमध्ये 3 दिलेले आहे. त्याचे एकमेव कारण आहे की ज्या शहरामध्ये भाजीपाला घेतो आपण तो ग्रामीण मधला शेतकरी ज्यावेळेस बाजारात येते त्यावेळेस 2, 10 किलो, 20 किलो, 50 किलो भाजी असते, ते विकल्यानंतर जे कोमाळलेली भाजी आहे दुसऱ्या दिवशी विकता येत नाही आणि ते विकली तर फेकून द्यावं लागते. म्हणून आमची भूमिका आहे जे शेतकऱ्यांनी महिला बचत गटाने निर्माण केलेलं भाजीपाला असेल, फळं असेल, त्याला डायरेक्ट मार्केटिंग आणि चांगली भाजी त्या ठिकाणी महिला बचत गटाने निर्माण केलेली भाजी शहरामध्ये चांगली भाजी होईल आणि राहिलेली भाजी ड्राय करून आपण त्या ठिकाणी बाहेर देऊ शकतो. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सोलर कोल्ड स्टोरेज बनवणारा मी एकमेव खासदार आहे की त्या ठिकाणी आपल्यामध्ये तिन्ही आपण एक आपल्याला ठाऊक आहे. आता बरेच लोक बोलतात शाकाहारी आणि मांसाहारी, त्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याचे शेततळ आहे आणि शेततळे असल्यामुळे त्यांना मच्छी भेट देऊन त्या ठिकाणी मच्छी लागवड केली, मच्छीचं पालन केलं तर आपण एक कोल्ड स्टोरेज हे मच्छी आणि अंडे आणि कोंबड्यासाठी ठेवणार आहे, दुसरं कोल्ड स्टोरेज भाजीपालामध्ये ठेवणार आहे आणि तिसरं कोल्ड स्टोरेज आहे हे आपण फळासाठी देणार आहे. आपले महिला बचत गट 2000 3000 किती महिला बचत गट आहे टोटल?
श्रीरामपूरमध्ये आपले मिनिमम
नाही नाही ते नाही, सर्व 3000 महिला, 2500 ते 3000 महिला बचत गट ह्या मतदारसंघामध्ये श्रीरामपूरमध्ये. आपल्याला सांगा महिला बचत गट आता श्रीनगरमधून, काश्मीरमधून सफरचंद येतं, काही ठिकाणी डाळिंब येतात, हे डाळिंब आणि त्या ठिकाणी सफरचंद आहे, फळं आहेत, ते डायरेक्ट कोल्ड स्टोरेजच्या रूपाने आपण 10 रुपये आता बाजारात गेल्यानंतर त्यांना 10, 20 रुपये किलो अधिक आहे. माझं मत आहे की त्या महिला बचत गटाला 10 रुपये किलो जरी पैसे मिळाले तर ते चांगलं महिला बचत गटाचं काम पण होईल आणि लोकांना फळं देखील स्वस्त मिळेल. म्हणून आपण एक कोल्ड स्टोरेज भाजीपाल्याला देणार आहे, एक कोल्ड स्टोरेज आपण फळाला देणार आहे, तिसरं कोल्ड स्टोरेज आपण मच्छी आणि अंडे आणि कोंबड्या, जिवंत कोंबड्या नाही, कापलेल्या कोंबड्या तातडीने देऊ शकतो. अशा 3 कोल्ड स्टोरेजचा उपयोग आपण नगरपालिकेमध्ये ग्रामीण क्षेत्रामध्ये उत्पन्न वाढण्याच्या संदर्भात आपण देतोय. आणि म्हणून मला असं वाटतंय की या ठिकाणी काम करत असताना आपण महिला आहे आणि महिलांना उत्पन्न वाढवण्यासाठी आता जनजागृती आहे. एकनाथ शिंदे साहेबांचं मी अभिनंदन करेल, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब असेल, अजितदादा पवार साहेबांचं. आपल्याला 15,000 रुपये रिव्हेन्यू फंड दिला होता खेळतं भांडवल. आमच्या सरकारने आता 30,000 रुपये देण्याचा निर्णय केलेला आहे. आपल्या किती महिला बचत गटाला ते पैसे आले?
आता तुम्हाला 30,000 रुपये येतील याच्यामध्ये, आणि 30,000मध्ये आपण तुम्हाला आम्ही आश्वासन देतो. माझा मुलगा आहे, अनेक योजना आहे, ते सोलरच्या भाज्या ड्राय करून असेल, या ठिकाणी आपण मार्केटिंग करण्याचे महाकिसान संघाच्या वतीने या ठिकाणी दिल्लीमध्ये काय असेल, बाहेरच्या राज्यामध्ये काय असतील, मुंबई पुण्यामध्ये काय असतील, सर्व मार्केटिंग, हे मार्केटिंग टीम आहे खेमानंद कृषी प्रोड्युसर कंपनीची, महाकिसान संघाची, आपल्याला तत्पर सेवा करून या ठिकाणी महिलांनी उत्पन्न केलेलं बाजार आहे ते आपण उपलब्ध करून देऊ. या ठिकाणी मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी महिलांना हक्क द्यावा आणि महिलांची प्रगती व्हावा. महिला जर सुखी असेल, महिलांच्या हातात कारभार दिला तर 100% मी बोलणार नाही 100%, पण 95% कुटुंब ते सुखी होईल आणि सुखी करण्याचं काम आपण करू. या ठिकाणी मी एवढंच बोलेन की आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झाला. मी शिवसेनेच्या पक्षप्रवेश करताना मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करेन की आपण 2 in 1 केलेला आहे, महिला बचत गटाचा कार्यक्रम केला. लवकरात लवकर मी आपल्याला विनंती करतो, एक शहरातल्या महिला बचत करा, महिला बचत गट एक आपण कोल्ड स्टोरेज देऊ. त्या ठिकाणी इलेक्ट्रिकला 0 पैसे आहे, जागेला भाडं नाही, त्यामुळे व्यवस्थित मेंटेन मार्गदर्शन करायला प्रशांत आहे. त्या ठिकाणी तिन्ही गोष्टी आपण आज आणि उद्याच्या दिवशी त्या ठिकाणी तिथं पण देवळालीला पण 3 दिलेत आपण, हो, त्यामुळे कसले भेदभाव नाही. देवळालीला दिले 8 नगरपालिकेमध्ये आपण 22 सोलर कोल्ड स्टोरेज दिलेला आहे आणि त्याचा वापर आपण जनतेसाठी सुंदर चांगल्या भाज्या, व्यवस्थित भाज्या शहराला मिळतील, उरलेल्या भाज्या ड्राय करून मुंबई सारख्या ठिकाणी आपण मार्केटिंग करू. या ठिकाणी मी सर्वांचं मला वाटतं महायुतीत आपलं अभिनंदन करेल. या ठिकाणी आपण आलात आणि या महिलांचा देखील अभिनंदन करेल. आपण जागृत झालात आहे. पहिला आपण बघून करत होता, आता डोळ्यांनी बघून, बरोबर आहे ना. या ठिकाणी आपण सर्व आलात त्याबद्दल मी आपणाचा आभार व्यक्त करतो. आणि मी मला ते माझे आमचे नेते दुसरे संपर्क प्रमुख या ठिकाणी बाजीराव दराडे साहेब आले, त्यांचा देखील पक्षाच्या वतीने स्वागत करू. या ठिकाणी एवढेच बोलून माझे 2 शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.